हॅलो फ्रेंड, मित्रांनो, बऱ्याच जणांचे प्रश्न येत आहेत की sir, railway A L P C B T वनचा result कधी लागेल आणि railway A L P C B two कधी होईल? ठीक आहे, कारण आन्सर की येऊन बरेच दिवस झालेले आहेत, जवळपास एक महिना होऊन गेलेला आहे आन्सर की येऊन, बरोबर. तर आपण या व्हिडिओमध्ये त्याविषयी डिस्कशन करणार आहे. तर आजच एका पेपरमध्ये न्यूज आलेली आहे, ठीक आहे, न्यूजपेपरमध्ये की railway A L P C B T वनचा result हा या महिन्याच्या एंडिंगपर्यंत लागू म्हणजे लागेल, ठीक आहे, असं त्यांनी सांगितलेलं आहे. मी याच्या अगोदर एक व्हिडिओ बनवून सांगितलं होतं की दहा डिसे दहा जानेवारीपर्यंत रिझल्ट लागू शकतो, जास्त चान्सेस आहेत. आणि ज्या प्रकारे आन्सर की लवकर त्यांनी ही केली, परत करेक्शनसाठी पाच दिवस दिले, त्या विचार करता तो विचार करता शंभर टक्के असं वाटत होतं की दहा जानेवारीपर्यंत तुमचा रिझल्ट लागेल, ठीक आहे. पण रिझल्ट काय आलेला नाही, काही इश्यू असू शकतो वेगळा काहीतरी, ठीक आहे, वेळ लागला असेल त्यांना काय गोष्टीसाठी, ठीक आहे. तर आता त्या न्यूजपेपरमध्ये आलेलं आहे की तीस जानेवारीच्या आत म्हणजे ह्या जानेवारी महिन्याच्या लास्टपर्यंत तुमचा A L P C B T वनचा result लागून जाईल, ठीक आहे. आणि सी बी टी टूबद्दल काय, तर सी बी टी टूचं त्यांनी फिक्स फेब्रुवारीमध्ये होईल असं सांगितलेलं नाही, एवढंच सांगितलेलं आहे की सी बी टी वनचा रिझल्ट जानेवारीच्या एंडिंगपर्यंत लागेल आणि त्यानंतर मग सी बी टी टूची तुमची प्रोसेस सुरू होईल, ठीक आहे. प्रोसेस सुरू होईल म्हणजे काय, तर रिझल्ट लागल्यानंतर त्यानंतर परत तुम्हाला सी बी टूची डेट वगैरे सांगितली जाईल त्यानंतर की कधी सी बी टी टू होईल, किती शिफ्टमध्ये आणि किती दिवसामध्ये होईल. तर C B T two C B T one आपली जवळपास पंधरा शिफ्टमध्ये झाली होती. मागच्या वेळेची सी बी टी वन तीस शिफ्टमध्ये झाली होती, म्हणजे त्याच्या अर्ध्या शिफ्टमध्ये आपली सी बी टी वन झाली आत्ता ह्याची. आणि मागच्या वेळेची सी बी टी टू दोन हजार अठराची एकोणीसची ती नऊ शिफ्टमध्ये झाली होती, तीन दिवस चालली होती, बरोबर. आत्ता ही सी बी टी मला वाटते दोन दिवस आणि चार ते पाच शिफ्टमध्ये होऊन जाईल तुमची, ठीक आहे, हे लक्षात घ्या. म्हणजे चार ते पाच शिफ्ट म्हणजे दोन दिवसात तुमची सी बी टी टू होणार आहे, जास्त दिवस लागणार नाहीत, ठीक आहे. त्यामुळे C B T two February end सध्या तरी हीच धरून चला की फेब्रुवारी एंड शिवाय सी बी टू त्याच्या आधी होणार नाही, नीट लक्षात घ्या, त्याच्या आधी होणार नाही. परत तुम्ही म्हणताल की सर फेब्रुवारी एंडिंगला नाही झाली तर मार्चमध्ये गेली तर, मी अगोदरचं बोलतोय, तुम्हाला वेळ किती आहे इथून पुढं, दीड महिना कमीत कमी वेळ आहे. जास्तीत जास्त ते सी बी टी वनचा रिझल्ट आल्यानंतर तिथून डेट अनाऊन्स झाल्यानंतरच आपल्याला कळून जाईल, ठीक आहे. मग ती फेब्रुवारी एंडिंगची तुम्हाला मार्चमध्ये पण जाऊ शकते, एप्रिलमध्ये पण जाऊ शकते, बरोबर. पण फेब्रुवारी एंडिंगच्या अगोदर होणार नाही, म्हणजे तुमच्याकडे आत्तापासून कमीत कमी दीड महिना म्हणजे पंचेचाळीस दिवस कमीत कमी तुमच्याकडे वेळ आहे अभ्यास करण्यासाठी.
तीनच सब्जेक्ट आहेत मित्रांनो, वेळ न घालवता पूर्ण अभ्यास करा. गणित, बुद्धिमत्ता आणि सामान्य विज्ञान, इंजिनिअरिंग ड्रॉइंग. ठीक आहे, तीन सब्जेक्ट आहेत मित्रांनो, प्रॉपरली अभ्यास करा. आणि बेसिक सायन्स आणि इंजिनिअरिंग ग्राफिकचं मराठीतून पुस्तकसाठी बऱ्याच जणांचे मेसेज येत होते, त्यांच्यासाठी आपलं ते पुस्तक लवकरच येणार आहे. ठीक आहे मित्रांनो, मराठीतून तुमच्यासाठी थोडा वाट बघा आणि गणित बुद्धिमत्तेचा तोपर्यंत अभ्यास करा. आणि सी बी टी टूचं माहिती किंवा अपडेट आपण थोडीफार स्टडीविषयी मटेरियल वगैरे आपण प्रोव्हाइड करतोय व्हॉट्सअप ग्रुपमध्ये. तुम्हाला जर त्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जॉईन व्हायचं असेल तर तुम्ही खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, त्या लिंकमधून जॉईन होऊ शकता त्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये. ठीक आहे, सी बी टी टूचा सेपरेट व्हॉट्सअप ग्रुप आहे एल पीचा. ठीक आहे मित्रांनो, तर एक जानेवारी एंडिंगपर्यंत रिझल्ट लागेल, त्यामुळे तुम्ही अभ्यास कंटिन्यू सुरू ठेवा. Thank you friend.